सातत्याने एक विचारलं जातं की बहुसदस्यीय प्रभाग रचना ही लोकांच्या हिताची आहे किंवा एक सदस्य किंवा द्विसदस्यीय प्रभाग रचना ही वार्ड रचना ही लोकांच्या हिताची आहे. एक आम्ही अभ्यास केला होता मध्यंतरी व पुणे महानगरपालिकेमधल्या प्रभाग पद्धतीचा. आम्ही त्याच्यामध्ये काही लोकांशी बोललो, इंटरव्ह्यू घेतल्या, मुलाखती घेतल्या. यामध्ये काही राजकीय अभ्यासक असतील, काही राजकीय पुढारी असतील, नगरसेवक, आजी माजी नगरसेवक यांच्या पण आम्ही मुलाखती घेतल्या होत्या, काही पत्रकारांच्या मुलाखती घेतल्या होत्या. आणि नग लोकांना जेव्हा आम्ही विचारलं की तुम्हाला काय वाटतं, चार सदस्यीय प्रभाग रचना असावी, एक सदस्य असावी किंवा द्विसदस्यीय असेल, मग याच्यामध्ये प्रामुख्याने लोकांचं असं म्हणणं आहे, जवळपास सत्तेचाळीस टक्के लोक असं म्हणतात की पुणे महानगरपालिकेमध्ये एक सदस्यीय प्रभाग रचना असावी. आणि मग ती का असावी? तर त्याच्या पुढे आम्ही त्यांनाही प्रश्न विचारला की तुम्हाला काय वाटतं की एक प्रभाग सदस्य पद्धत का असावी? लोकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा चार सदस्यांची प्रभाग रचना असते त्याचा आवाका आवाका त्याची व्याप्ती पण खूप मोठी असते. आणि असं लोकांना लक्ष आमच्या विचारताना आम्हाला लक्षात आलं की बऱ्याच लोकांना त्यांच्या प्रभागातल्या चारही सदस्यांची नावं माहीत नाहीत. पक्ष तर सोडूनच द्या, पण चार नगरसेवक कोण आहेत त्या प्रभागामध्ये, बहुतांश लोकांना त्यांच्या प्रभागातल्या नगरसेवकांचे चारही नगरसेवकांचे नावं नाही माहीत आणि त्यांचा पक्ष पण त्या कोणत्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात ते पण त्यांना माहीत नसतं. मग त्यांना कोण माहीत असतं की त्यांच्या घराच्या जवळचा, त्यांच्या भागातल्या जवळचा एक जो नगरसेवक असतो त्याचं नाव माहीत असतं. साधारण एक दोन लोकांचे नावं त्यांना सा सातत्याने माहीत माहीत असताना दिसून येतं. मग त्यांचं असं म्हणणं आहे लोकांचं, एक सदस्यीय वार्ड रचना असेल तर आम्हाला आमच्या विकासाचे प्रश्न किंवा प्रश्न समस्या असतील ते आम्हाला नगरसेवकांपर्यंत नेणं खूप सोयीस्कर जातं. आणि दुसरं लोकांचं असं म्हणणं आलं की चार सदस्य असल्यामुळे आम्ही कोणत्या नगरसेवकाकडे जायचं, हे प्रश्न घेऊन आम्ही कोणत्या नगरसेवकाकडे जायचं, असं त्याच्यामध्ये अनेक द्विधा मनस मनावस्था लोकांच्या दिसून येतात, अनेक प्रश्न आहेत त्याच्याबद्दलच्या. त्यामुळे प्रामुख्याने असं दिसून येतं की बहुतांश लोकांना एक सदस्य वार्ड पद्धती अधिक जवळची वाटते. हा त्यामुळे मग ते आम्हाला या अभ्यासातून असं दिसून येतं.